हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, त्यालाच आपण दिवाळीचा हप्ता आणि त्यालाच आपण भाऊबीजची ओवाळणी म्हटलं आणि त्यालाच आपण निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना दिलेला हप्ता सुद्धा म्हणतो. लाडक्या बहिणींनो बघा, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरण सुरू झालेला आहे. काल आणि आज आणि उद्या या 3 दिवसांमध्ये तुम्हाला वितरण होणार आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण आनंदाची बातमी काय ती तुम्हाला या ठिकाणी खुशखबर देतो लाडक्या बहिणींनो. बघा, ज्या बहिणींना जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे भेटलेले नव्हते त्या बहिणींना 16वा हप्ता भेटणार का याबद्दल अनेक बहिणींनी प्रश्न विचारलेले होते. तर लाडक्या बहिणींना यस, तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. लाडक्या बहिणींनो, जरी तुम्हाला जूनचा हप्ता भेटलेला नाहीये, जुलैचा हप्ता भेटलेला नाहीये, ऑगस्टचाही भेटलेला नाहीये, सप्टेंबरचाही हप्ता भेटलेला नाहीये, तर तुम्हाला 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता भेटणार का, पुढचे हप्ते भेटणार का लाडक्या बहिणींनो, त्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे आणि त्याचं उत्तर आहे यस, होय, तुम्हाला आता याच्या पुढचे हप्ते भेटणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला नव्हता त्या बहिणींना आता ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे 16वा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, अशी गुड न्यूज आली आहे. असंख्य बहिणींना 16वा हप्ता भेटला सुद्धा आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण की काल अनेक बहिणींनी व्हिडिओ आपल्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारलेले होते. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे, त्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता आता भेटलेला आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, काही बहिणींनी असेही प्रश्न विचारले की दादा आम्हाला जूनमध्ये, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्ये पैसे भेटलेले नव्हते, पण आम्हाला सप्टेंबरचा हप्ता भेटला आणि आता ऑक्टोबरचा हप्ता भेटला, तर पुढे आम्हाला हप्ते भेटणार का, म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता, जानेवारीचा हप्ता, हे पुढचे हप्ते भेटणार का? तर यासाठी लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचं आहे की हे जे हप्ते कोणाला मिळणार आहेत पुढचे हप्ते, ज्या बहिणींची eKYC काय होईल, कंप्लीट होईल. ज्या बहिणींची eKYC काय होईल, कंप्लीट होईल. मग आता असंख्य लाडक्या बहिणीला ज्या अनाथ आहे, त्यांना पती नाही आहे, वडील नाही आहे, त्याचबरोबर त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाचीच इन्फॉर्मेशन नाही आहे, अशाही काही बहिणी आहे की त्यांच्याकडे मोबाईलच नाही आहे, तर मग या बहिणींचं काय होणार, कारण की सरकारने अजूनही त्याच्यावर अपडेट दिलेली नाही आहे. आपल्याला आज अपेक्षा होती की सरकार काहीतरी बोलेल त्यांच्या माध्यमातून, पण बोललेलं नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला जे आपले सरकारी कर्मचारी आहे यांच्याकडनं इन्फॉर्मेशन मिळाली आहे, त्या अशा काही बहिणी असतील त्यांना निराधार योजनेमध्ये ट्रान्सफर करणार आहे. निराधार योजनेमध्ये.
बरोबर. तरी सुद्धा हे ट्रान्सफर कधी होईल काय होईल आपल्याला माहिती नाही, पण तरी सुद्धा तुमची हाफ KYC complete करून घ्या. आणि लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो, जर आज इन्फॉर्मेशन नाही आली तुम्ही उद्या व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही कोणाची इन्फॉर्मेशन द्यायची, वडील किंवा पती नाही तर त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे की ज्या बहिणींची eKYC complete झाली त्याचबरोबर त्या बहिणी प्रत्येक जे सरकारी निकष आहे त्याच्यामध्ये पात्र असेल तर त्यांना पुढचे नोव्हेंबर, डिसेंबर आणि पुढचे हप्ते त्यांना काय मिळणार आहे, मिळणार म्हणजे मिळणार. आणि सोबतच त्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये आता काय होणार आहे, जी तुम्ही eKYC केली प्रत्येक बहिणीची eKYC काय होणार आहे, आता अपडेट होणार आहे, बरोबर. यादी काय होईल, अपडेट होईल. आणि या अपडेट झाल्यानंतर ज्या बहिणी पात्र असतील त्याच बहिणींना आता इथून पुढे लाभ भेटणार आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. म्हणून लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की मिळणार म्हणजे मिळणार. ज्या अनेक बहिणींनी मेसेज केले होते की दादा आम्हाला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा हप्ता भेटलेला नव्हता, त्या बहिणीला सुद्धा ऑक्टोबरचा हप्ता भेटत आहे. तर ही न्यूज महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण अनेक लाडक्या बहिणींना पैसे भेटत आहे आणि अनेक लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचं जे दुःख आहे हे बघण्यासारखं नव्हतं. पण आता ऑक्टोबरचा हप्ता त्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे आणि जमा झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते खूप आनंददायी आणि आपल्याला एकदम सुखमय आणि समृद्धमय बनवण्याच्या दृष्टिकोनातून योग्य पद्धतीने वाटचाल करताय. म्हणून लाडक्या बहिणीनं प्रत्येक बहिणीपर्यंत पाठवा, जेणेकरून त्या लाडक्या बहिणीला वाटेल की नाही आता आपल्याला ते पैसे अकाउंटला जमा होत आहे. म्हणून लाडक्या बहिणीनं तुमची जर eKYC झालेली नसेल लवकरात लवकर eKYC complete करून घ्या. मी आपल्या YouTube चॅनलला अनेक व्हिडिओ बनवले आहे की eKYC कशी करायची, सगळंच तुम्ही व्हिडिओ चॅनलला बघू शकता. ते थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.